नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उपोषण स्थळावर आलेलो आहोत. या ठिकाणी आगळं आणि वेगळं उपोषण धाराशिव शहरामध्ये काही हिंदूचे कार्यकर्ते, त्यांचं म्हणणं आहे आम्ही हिंदू आहात आणि हिंदूच्या भावना दुखवणार. एक हॉटेल शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूलाच इस्लामी खानावळ, त्या हॉटेलचं नाव नुरानी आहे. नुरानी खानावळ बंद करण्यात यावी, कारण या ठिकाणी हिंदूच्या भावना दुखवत आहेत आणि आमच्या पवित्र अशा हिंदूच्या मंदिरामध्ये काही मांजरं त्या ठिकाणचे हाडकं घेऊन, मांसाचे तुकडे घेऊन आपल्या मंदिरामध्ये शिरत आहेत. याच्यामुळे मंदिराची विटंबना होत आहे असं त्यांचं मत आहे आणि म्हणून नुरानी बिर्याणी खानावळ बंद करावी असं या सर्व कार्यकर्त्याचं म्हणणं आहे. या कार्यकर्त्यांनी गल्लीमधील किमान 100 ते 200 लोकांच्या सह्या घेतलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी आई यल्लमा का कोणतं ती आई लक्ष्मीचं मंदिर आहे, नागनाथाचं मंदिर आहे आणि या दोन्हीही मंदिरामध्ये गोहत्या कायदा या महाराष्ट्रामध्ये लागू झालेला आहे.
लक्ष्मी,
यांचं मत आहे की गाईचं सुद्धा मांस त्या ठिकाणी विकलं जातंय बिर्याणीच्या माध्यमातून, म्हशीचं मांस विकलं जात आहे, बैलाचं मांस विकलं जात आहे आणि यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या या राजाचा अवमान होतोय आणि हिंदू संस्कृतीला बाधा येते. हिंदू समाजाच्या भावना या कृत्यामुळे दुखावत आहेत असं यांचं मत आहे आणि म्हणून हे बिर्याणीचं हॉटेल बंद करण्यात यावं अशी यांची मागणी आहे. आपण त्यांना विचारूया या ठिकाणी. काय तुमचं नाव साहेब?
लहू महेंद्र गोडगे.
हा, काय नेमकं काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी असं आहे की गोहत्या बंद झाले.
हा.
प्रशासनानं आपल्या धाराशिव शहरामध्ये 3 बेकायदेशीर कत्तलखाने JCBने उद्ध्वस्त केलेले आहे.
बर.
मग या खानावळामध्ये ही गोमांस मटण येते कुठून?
बर.
आणि ही खानावळ चालवितेत आणि आमच्याच मंदिरावर त्यांची हाडकं टाकून आमचे मंदिर विटंबन करत आहे. प्रशासनाने याच्यावर तात्काळ तात्काळ दखल घेऊ.
या विषयावर तुम्ही जिल्हाधिकारी साहेबांना कधी पत्र दिलं होतं?
वारंवार 6 ते 7 महिने आम्ही वारंवार पत्र देत आहे.
बर, मग पत्र देऊन जिल्हाधिकारी साहेबांचं मत काय आलं नेमकं?
काही सुद्धा आलं नाही. आम्ही आता दुसरा दिवस झालं उपोषण करत आहोत, कोण सुद्धा इथं आलं नाही.
किती लोक तुम्ही उपोषण करतात?
आम्ही 40 ते 50 लोक आहोत.
बर.
हा.
बर, तुमच्या या उपोषणाच्या माध्यमातून मागील 2-4 दिवसामध्ये तुम्हीच म्हणालात की त्या हॉटेलची चौकशी करण्यासाठी नगरपालिकेचे काय अधिकारी आले होते?
नगरपालिकाचे अधिकारी आले होते तिथे, परंतु नगरपालिका कवा दखल द्यावं लागतं की तिथले शिव मॅडम कागद घेऊन येऊन कारवाई करावं पाहिजे. तुम्ही रात्री येता, दोघं कोणतर आहेत ते कर्मचारी दारू पिऊन येते. हा? नुसता दारू पिऊन आलते.
दारू पिऊन आलते का? रात्री आलते का?
रात्री आलते.
रात्री कशी काय कार्यालयीन कामामध्ये कशी काय आले नाही?
रात्री बंद असून त्यांनी आलेत.
बर.
त्यांच्यावर कारवाई करा. व्हिडिओ
त्यांनी दारू पिली कशावरून पण?
आम्ही ओळखलं ना दारू प्याला म्हणून.
बर. मग काय केलं तुम्ही?
वास येत होता, व्हिडिओ काढला.
कोण कोण होतं तिथं? कोण कोण होता?
गोरे साहेब होते, परत ते डुकरे साहेब होते.
बर.
हा.
अजून काही कर्मचारी आहेत त्यांच्या मागे.
मद्यपान करून त्यांनी पंचनामा करण्यासाठी आले होते तिथे.
बर, अहवालामध्ये काय लिहिलं? अहवालामध्ये तर असं लिहिलंय, या ठिकाणी म्हशीचं गाईचं मांस आढळून आलेलं नाही.
नाही.
मग तुमचं काय मत आहे?
आढळून येतंय म्हणून.
बर.
हो,
मग यांनी खोटा पंचनामा केलाय का?
खोटा पंचनामा
केलेला आहे.
तुमची मागणी काय मग आता? खोटा पंचनामा केलाय कर्मचाऱ्यांना, म्हणून कर्मचाऱ्याला काय पनिशमेंट व्हावी?
काय आहे ती सत्य पाठीमाग कायदेशीर काय कारवाई करावी.
कायदेशीर कारवाई करावा त्यांच्यावर.
आणि पाठीमागे जी जी मंदिर आहेत त्यांची जी किचनचं दूर येते दोन्ही साईडने, एक्झिट फॅन आहे इकडून, ह्या साईडने जाळी मारलेल्या आहेत, तिथून दूर येतात, वरी घरावर हाडके येतात. ती ही पाहणी न करता रोडवर त्यांनी पाहणी केलेत आणि कर्मचारी सांगतात
काय कर्मचाऱ्याचं नाव काय?
गोरे साहेब.
गोरे साहेब म्हणून एक आहे आणि डुकरे साहेब आहे.
डुकरे.
बर, मग गल्लीमध्ये येऊन कोणकोणते मंदिर आहे तिथं?
वीर नागामा मंदिर आमचं.
वीर नागाबा मंदिर आईचं जे आहे तिथं चौकशी केली का?
नाही, नाही केली.
दुसरं कोणतं मंदिर आहे?
लक्ष्मी यायचं तिथे बी चौकशी केली नाही केले. फक्त त्यांनी त्यांच्या खानावळमध्ये जाऊन काय तर त्यांचं रात झालेलं आहे, काय सुद्धा कारवाई करायला गेले.
बर, ती खानावळ जी आहे त्या मालकाची स्वतःची जागा आहे का किरायाची जागा आहे?
ती मालकी हक्काचंच आहे त्याचं.
बर.
खरेदी केले.
खरेदी केलेली आहे. त्याच्याकडे लायसन आहे का दुकानाचं?
लायसन मी दाखवलं
लायसन त्याच्याकडे शॉपक लायसन आहे. कुठल्याही झेरॉक्स दुकानमध्ये 300 रुपयाला लायसन कुणी बी देते.
बर.
मग ती लायसन दाखवते तिने.
मग बिर्याणीचं हॉटेल चालवणारं लायसन आहे का?
नाही नाही नाही, ती
इस्लामी नुरानी खानावळ.
बर.
हा, इस्लामी नुरानी खानावळ आहे ती.
एवढं म्हणणं आहे.
हा.
इस्लामी नुरानी खानावळ.
त्यांनी तिथून बंद करावा, दुसरं कुठलंही त्यांनी व्यवसाय तिथं करू शकते.
किती लोकांचे सह्या आहे तुमच्याकडे? दाखवा निवेदन, ते सह्याचं निवेदन दाखवा.
हे आमचे हिंदू मंदिर आहे.
100 ते 150 जणांचं.
दाखवा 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 इकडे असं.
हो का?
हे त्या भागातल्या लोकांच्या सह्या आहेत. जरा उघडून दाखवा. हे सह्या आहेत, थोडा थोडा हे सह्या आहेत. अजून आहेत का पुढं? तर गावातील, त्या शहरातील, त्या भागातील शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजूला राहत असणारे हिंदू समाजाचे म्हणजे ओडियार समाजाचे सर्व सर्व जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी राहतात आणि तिथं राहत असल्यामुळे तिथं देवाचे मंदिर आहेत दोन आणि त्या मंदिरामध्ये मांजरं, हाडकं, गाईचे हाडकं असतील, म्हशीचे हाडकं असतील किंवा बैलाचे हाडकं असतील, ते हाडकं, मांसाचे तुकडे या मंदिरात घेऊन जात आहेत असं या लोकांचं मत आहे. आणि म्हणून हे नुरानीचं
छत्रपती शिवाजी महाराजांचं पण पवित्र स्थान आहे.
बर.
काय पवित्र स्थान आहे, हिंदू धर्माचं दैवत आहेत आणि तिथं इस्लामी नुरान खानावळ कुठल्या पद्धतीने त्यांनी चालवत आहेत?
मग आता शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे 19 तारखेला आहे.
हो.
19 जानेवारी, फेब्रुवारीच्या 19 तारखेला. त्यांच्या कमिटीला काय तुम्ही पत्र वगैरे दिलंय?
नाही नाही, अजून दिलं नाही.
पत्र वगैरे काही दिलेलं नाही.
बर. मग कमिटीला बोललात का तुम्ही, अध्यक्षांना वगैरे?
अध्यक्षांना बोललेलं आहे.
बर, काय म्हणले अध्यक्ष?
पाणी
पाहणी करू, बघू.
जयंतीचे अध्यक्ष आहे.
जयंतीच्या अध्यक्षांना नाही बोललेलं.
मग कोणत्या अध्यक्षाला बोलला?
हे काय म्हणते ते? हो, निंबाळकरांना बोललेलं.
निवड.
मोहन मुंडे.
मोहन मुंडे वगैरे, म्हणजे तुमच्या समाजातले, हिंदू समाजातले नेते यांना बोललात तुम्ही.
हा.
आता तुमची मागणी काय सांगा.
आमचं मागणी आहे की फक्त ते खानावळ बंद व्हावं.
बंद व्हावं.
बंद व्हावं. बंद नाही तर स्थलांतर, नाही तर जसं कत्तलखानेवर JCB उद्ध्वस्त केले होते तसं या खानावळ बी JCB करून उद्ध्वस्त करावं.
आणि समजा सरकारनं तुम्हाला न्याय नाही दिला तर तुम्ही काय करणार?
आम्ही लोक उपोषण चालू ठेवणार.
उपोषण चालू ठेवणार आहे?
चालू ठेवणार आहे, चालू.
अमरण उपोषण.
आमरण उपोषण चालू.
नाव सांगा तुमचं.
लहू महेंद्र गोडके.
तर हे आहेत लहू महेंद्र घोडके आणि त्यांच्या समवेत हे जे कार्यकर्ते आहेत सर्वजण, यांचं एकच मत आहे, शिवछत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राज्य आहेत आणि या राज्याच्या चौकामध्ये बैल, म्हैस किंवा गाय या जनावराचे मांस विकू नये आणि त्या ठिकाणी मंदिराची विटंबना होते आणि म्हणून त्या ठिकाणचं हॉटेल बिर्याणीचं बंद करावं आणि शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये एक शांतता निर्माण व्हावी. आणि आमच्या हिंदूच्या धर्मामध्ये ज्या गाईला आई म्हणलं जातंय त्या गाईच्या बाबतीमध्ये गो हत्या असा कायदा लावलेला आहे, म्हणून त्या ठिकाणी गाईचं म्हशीचं मांस विकू नये आणि आमच्या देवतेची विटंबना करू नये, विटंबना होऊ नये म्हणूनच ही मागणी आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये जिल्हाधिकारी साहेब धाराशिवच्या CEO Vasudha Phad madam त्यांच्या कर्मचाऱ्यावर कसे लक्ष देतील आणि हे बिर्याणीचं हॉटेल कसं बंद होईल याकडेच लक्ष आहे. तर पाहूया या विषयावर काय कारवाई करतात ती येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असे समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.